सन्माननीय व्यासपीठ, थोडक्यातच मी घेतो कारण वेळ झालेली आहे आणि नेमक्याच मुद्द्यांना मी स्पर्श करणार आहे. 1962 महात्मा गांधी विद्यालय, भातली बुद्रुक, एक खेडेगाव, आणि तिथे PC Narkhede आणि AK Narkhede असे दोन नारखेडेंना त्या ठिकाणी सर्व्हिस मिळाली. गावातले 12 आणि बाहेरचे 4 अशा 16 शिक्षकांना एकाच वर्षी नोकरी त्या ठिकाणी मिळाली, सेवा करायची संधी मिळाली. त्या तिथे ओळख झाली PC Narkhede सरांची. गावात चर्चेचा विषय निघाला, आसोद्याचा मनुष्य भेटला, कोण घेतलं शाळेमध्ये? PC Narkhede. अरे तो PC येडा, आसोद्याची प्रतिक्रिया द्यायला. साहित्यिक माणूस हा वाङ्मय वेडा आहे हे त्यांच्या गावीच नव्हतं. व्यावहारिक दृष्टिकोनातून ते त्यांचा विचार करत होते. त्याच वर्षी गोडसे नावाचे EI शाळेच्या इन्स्पेक्शनसाठी आले आणि त्यांनी सांगितलं, अहो यांना शिकवता येत नाही. आमचे जुने हेडमास्तर म्हणाले, तुम्हाला काही कळत नाही. इन्स्पेक्टरलाच सांगितलं, त्यांच्या इतकं ज्ञान तुम्हालाही नाही. अशा तऱ्हेचे PC Narkhede sir आणि मी दोघंही वाचन वेडे नक्कीच होतो. आमची भेट झाली तिथे दोघांचा श्रद्धा विषय बहिणाबाई चौधरी हाच होता. त्यांना बहिणाबाई चौधरींच्या वाङ्मयाची आवड होती. मला बहिणाबाई चौधरींनी वाङ्मय लिहिताना जी भाषा वापरली त्याची भाषा मला आवडली. श्रद्धा विषय एकच, परंतु त्याचे पॉईंट वेगवेगळे होते. त्यांचा वाचन मनन चिंतनचा आणि माझा भाषेचा. आणि त्यातून PC सरांनी मग शाळेच्या लेवलवर, गावाच्या लेवलवर, जिल्हा लेवलवर अशा तऱ्हेनं 3-3 महिन्यांनी कवी संमेलनं घेतली. त्यांचे वृत्तांत जनशक्ती बातमीदार यामध्ये आलेले आहेत. आणि आजचे स्टेजवर बसलेले सुद्धा आणि सर्व लेखकांनी, कवींनी त्या मासिक, त्रैमासिक संमेलनामध्ये भाग घेतलेला आहे. अशा तऱ्हेनं उत्तेजन त्यांच्याकडून मिळत गेलं आणि त्यातून असोदा साहित्य संमेलन साकारलं. असोदा साहित्य संमेलनातून 58 साहित्य संमेलन हे साकारत गेलं. तर अशा तऱ्हेचे PC sir आणि आमची आवड ही अशीच चालू राहिली. आमची साथ त्यांना मिळत होती. मोहोर नावाचा काव्यसंग्रह 1982 साली विवे चिपळूणकर भादलीला भेट द्यायला येणार होते, त्यावेळेस आम्ही काढला. असं सगळं हे चालू होतं आणि ते 88 साली रिटायर्ड झाले आणि त्यांनी 96 साली ठरवलं की आपण बहिणाबाई सोपानदेव साहित्य संमेलन घ्यायचं आणि त्यांनी संमेलनं घ्यायला सुरुवात केली आणि त्याला सगळे नामांकित लोक त्याला येत गेले. आम्ही त्यांच्या मदतीला या 62 सालापासून एक उजव्या हातासारखा त्यांचं मी त्यांच्यासोबतच राहिलो. आम्हाला कुठल्याही तऱ्हेची हाव प्रसिद्धीची नव्हती, कार्य करणं एवढंच फक्त आम्हाला ठाऊक होतं. अशा या स्थितीमध्ये PC सरांनी वाङ्मयाचा अभ्यास केला आणि मला भाषा का भावली त्याचं कारण आहे मी तुम्हाला सांगतो की बहिणाबाईंच्या कवितेमध्ये गीता भागवत दडलेला आहे असं वाक्य येतं आणि त्यावर बरीचशी भाष्यही झालेली आहे. मला असं वाटलं श्रीकृष्णाने गीता सांगितली संस्कृत भाषेमध्ये, ती फारच थोड्या संस्कृत जाणकारांना ती येत होती आणि म्हणून मग ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली मराठी लोकांना कळावी यासाठी. पण ती पण जुनी मराठी असल्यामुळे तिचा सुद्धा प्रसार कमी झाला. विनोबाजींच्या आईंना ज्ञानेश्वरी कळत नव्हती म्हणून विनोबांनी गीताई हा मराठीतून सोप्या भाषेतून लिहिला ग्रंथ, तोही प्रचलित झाला. पण बहिणाबाईंनी त्यांच्या काव्यातून केलेलं जे काही तत्वज्ञान आहे ते सोप्या भाषेमध्ये सगळ्यात जगामध्ये तळागाळापर्यंत जाऊन पोहोचलं. याचाच अर्थ असा की गहन तत्वज्ञान वहन करण्याची शक्ती या बहिणाबाईंच्या काव्यबोलीमध्ये म्हणजे लेवाबोलीमध्ये आहे असं मला वाटलं आणि म्हणून मी भाषेचा पुरस्कर्ता झालो. यानंतर मग मी लेवा गणबोली संमेलन भरवत गेलो. आता थोडक्यातच सांगतो.
PC सरांनी, कवी मालतीकांत यांनी जी 16 संमेलनं भरवली त्या प्रत्येकामध्ये एक ठराव दरवर्षी असायचा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला बहिणाबाई चौधरी यांचं नाव दिलं जावं आणि नामविस्तार व्हावा. काही नाही, ते त्यांचं स्वप्न होतं आणि तो ठराव दरवर्षी संमेलनामध्ये पास व्हायचा. पण काय योगायोग असतो पहा, त्यांनी स्वप्न पाहिलं त्यातून आणि खरोखरच नाव मिळालं, जी परिस्थिती उद्भवली त्यातून. त्यानंतर मी बोली भाषेतून लेखन करू लागलो आणि बोली भाषा कशी तगेल याचा विचार करत मी छोटी छोटी का पुस्तकं काढत गेलो आणि त्याचा जागर सुरू केला. आणि जागर सुरू केल्यानंतर याच ठिकाणी दुसऱ्या साहित्य संमेलन